आयआयटीच्या नावात तुम्ही बॉम्बे कायम ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही, याबद्दल मी खुश आहे. आयआयटी मद्रासबद्दलही माझ्या याच भावना आहेत, असं वक्तव्य केलेलं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. यानंतर महाराष्ट्रातले नेते कसे शांत बसतील? राज ठाकरेंनी जनतेला आवाहन केलं की आता तरी डोळे उघडा, यांना मुंबई हे नाव खटकतंय, कारण हे नाव आपल्या मुंबईच्या म्हणजेच मुंबईची जी मूळची देवी आहे तिच्या नावावरून घेतलंय. त्या देवीची सगळी लेकरं म्हणजे इथं पिढ्यानपिढ्या राहणारी मराठी माणसं, असं म्हणत त्यांनी बॉम्बे नाही तर मुंबई असल्यावरच जोर दिलाय. पण बॉम्बेची मुंबई कशी झाली याची गोष्ट तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगतो. आधी मुंबईला बॉम्बे असं का म्हटलं जात होतं ते जाणून घेऊया. तर 16व्या शतकामध्ये जेव्हा पोर्तुगीजांनी इथं सत्ता मिळवली तेव्हा पोर्तुगीजांनी हे बॉम्बे नाव दिलेलं. पोर्तुगीज भाषेतील बॉम्ब भाईया या शब्दामधून बॉम्बे नाव तयार झालं. बॉम्ब भाईया म्हणजे उपसागर, शहराच्या नैसर्गिक आणि सुरक्षित बंदराचा उल्लेख. हळूहळू या नावाचं रूपांतर बॉम्बेमध्ये झालं. नंतर 17व्या शतकात ब्रिटिशांनी पोर्तुगीजांकडून शहराचा ताबा घेतला तेव्हा त्यांनी हेच नाव कायम ठेवलं. आधी पोर्तुगीज आणि नंतर ब्रिटिश या दरम्यान 300 वर्षांपेक्षा जास्त काळ जगभरामध्ये हे शहर बॉम्बे म्हणून ओळखलं जात होतं. मराठ्यांचे मुघलांच्या सुरतेवर सारखे होत असलेली आक्रमणं पाहता इंग्रजांनी आपलं व्यापारी केंद्र मुंबईला हलवलं आणि 19वं शतक आलं तसं बॉम्बे हे एक छोटंसं बेट पुढं शहर आणि पुढं महानगर बनलं. 20व्या शतकामध्ये घडलेल्या स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीचं देखील मुख्य केंद्र हे मुंबईच होतं. स्वातंत्र्यानंतर गुजरातसोबत द्विभाषिक राज्यात होत असलेल्या अन्यायामुळे महाराष्ट्र बाजूला काढला गेला आणि त्याची राजधानी मुंबई करण्यात आली. तेव्हाही मुंबई हे बॉम्बेच होतं. त्याच बॉम्बेचं मुंबई व्हायला बराच काळ लागला. म्हणजे अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरही मराठी माणसाचा लढा सुरूच होता तो मुंबईच्या नावासाठी. हिंदीवाले तर मुंबईचा उल्लेख बंबई असाच करायचे. सरकारी कागदपत्रांमध्ये देखील अधिकृतरित्या तसाच उल्लेख व्हायचा. पण अधिकृतरित्या बॉम्बेचं मुंबई होणं हे महत्त्वाचं होतं, कारण ब्रिटिशांनी दिलेलं बॉम्बे हे नाव वसाहतवादी काळाची आठवण करून देत होतं. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर स्थानिक वारसा, भाषा आणि इतिहासाला प्राधान्य देण्याची गरज जाणवली. त्यात मुंबईच्या नावातच या शहराच्या ओळखीचा, संस्कृतीचा आणि इतिहासाचा मोठा प्रवास दडलेला आहे. हे नाव शहराच्या स्थानिक इतिहासाशी आणि सांस्कृतिक मुळांशी जोडलं गेलेलं आहे. मुंबई हा शब्द कोळी समुदायाची आराध्य देवता Mumba Devi या देवीवरून ठेवण्यात आलाय. मुंबा म्हणजे देवीचं नाव आणि आई म्हणजे मातृस्वरूप. मुंबा आई म्हणजेच मुंबई. मुंबईचा खरा उगम कोळी समुदायाच्या वसाहतीतून झाला. त्यामुळे शहराचं नाव या देवीशी जोडल्याने शहराच्या मूळ संस्कृतीचा सन्मान केला गेला. दुसरं म्हणजे महाराष्ट्राची अधिकृत भाषा मराठी असल्यामुळं इंग्रजीकरण झालेल्या बॉम्बेऐवजी स्थानिक भाषेशी सुसंगत मुंबई हे नाव स्वीकारणं योग्य वाटतं. हेच सगळी कारणं लक्षात घेऊन 1990च्या दशकात स्थानिकत्व आणि मराठी अस्मिता या विषयांवर अनेक सामाजिक आणि राजकीय आंदोलनं झाली. अखेर 1995मध्ये मुंबई हे नाव अधिकृत मिळालं. 1995मध्ये महाराष्ट्र सरकारने बॉम्बेचं अधिकृत नाव बदलून मुंबई हे केलं. हे कोणाच्या सरकारमध्ये झालं तर शिवसेनेच्या. याचं श्रेय जातं साहजिकच बाळासाहेब ठाकरेंना. त्या दरम्यान मराठी माणसाचा मुंबईमधला बुलंद आवाज म्हणून शिवसेना तळागाळात पोहोचली होती. हळूहळू सेनेचं मुंबईच्या कानाकोपऱ्यात शाखा उभ्या राहिला.
शिवसैनिक मराठी भाषेच्या हक्कासाठी रस्त्यावर आंदोलन करू लागला. यातच मुंबईच्या नावाचाही मुद्दा होताच. बाळासाहेबांनी हट्टाने सुरुवातीपासूनच मुंबईचा उल्लेख मुंबईच करावा यावर जोर दिला. सेनेची भूमिका होती की बॉम्बे हे वसाहतवादी आणि इंग्रजीकृत नाव आहे, त्यामुळे मूळ नाव मुंबई वापरणं आवश्यक आहे. बाळासाहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेने अनेक वर्ष मुंबईच्या नामांतरासाठी जोरदार मोहीम चालवली. 26 जानेवारी 1986 रोजी बाळासाहेबांनी तर गेटवे ऑफ इंडियावर मुंबई असा बोर्ड लावून मुंबईचं नामकरण घोषितही केलं होतं. त्यामध्ये छगन भुजबळ यांच्यासारख्या शिवसेनेच्या नेत्यांचाही पुढाकार होताच. सर्वांनी त्यावेळी यापुढे बॉम्बेचा उल्लेख मुंबई असाच करणार असा निर्धार केलेला. महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा उभा राहिला तेव्हा सेनेने महापालिकेच्या सगळ्या कामकाजात देखील मुंबई हाच उल्लेख कायम करण्याचा प्रयत्न केला आणि महापालिकेचा कारभारही मराठी भाषेतून सुरू झाला. पण नामकरण करण्याचा प्रश्न अजूनही प्रलंबितच होता. तोच प्रश्न राज्यात व केंद्रात असणाऱ्या सरकारपाशी येऊन अडायचा. तत्कालीन केंद्र सरकारने आंतरराष्ट्रीय ओळख कमी होईल या भीतीने बराच काळ मुंबईचं नाव बदलण्यात मंजुरी दिली नाही. यामुळे 90च्या दशकात शिवसेना मुंबईच्या नामकरणासाठी अधिकच आक्रमक झाली. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी तसा प्रस्ताव दिल्लीला पाठवला. केंद्रामध्ये यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण असे महाराष्ट्राचे मराठी गृहमंत्री राहूनही हा प्रस्ताव पास झाला नाही. पण 1995 साली महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं तेव्हा शिवाजी पार्कच्या अफाट सभेत शिवसेनेच्या मनोहर जोशी यांनी मुख्यमंत्री पदाची तर भाजपचे गोपीनाथ मुंडे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तसा सत्तेचा रिमोट बाळासाहेबांच्याच हातात होता. सत्ता हातात येताच शिवसेनेने बॉम्बेची मुंबई करण्याची मोहीम हाती घेतली. मनोहर जोशींनी सगळ्या कायदेशीर बाबी हुशारीने हाताळल्या. केंद्राची मान्यता मिळवण्यात देखील सेनेचे नेते यशस्वी ठरले. सर्व सोपस्कार पार पाडल्यानंतर 4 मे 1995 रोजी अधिकृत घोषणा झाली. बॉम्बेची मुंबई झाली. बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मराठी माणसाचा 30 वर्षापासून सुरू असलेला संघर्ष संपला आणि बॉम्बेला अधिकृत मुंबई नाव देण्यात आलं. सेनेनं आणि बाळासाहेबांनी प्रयत्न केले नसते तर आजही आपण आणि आपल्या पुढच्या कित्येक पिढ्या बॉम्बे असंच म्हटल्या असत्या. असो, याचा परिणाम म्हणजे मुंबईच्या धर्तीवर देशातील इतर शहरांनीही नावं बदलण्यास सुरुवात केली. 1996 मध्ये मद्रासचं चेन्नई असं नामकरण करण्यात आलं. यामागे तमिळ भाषा आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचा हेतू असल्याचं सांगण्यात आलेलं. सध्या मुंबई महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि बॉम्बे असा वाद चर्चेत आलाय. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lagaavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.